आज मला नवल वाटतंय झिरवळ साहेबांचं. झिरवळ साहेब, तुम्ही 21 जून 2023 ला भाषण केलं आणि त्या भाषणात सांगितलं की माझ्या रक्ता रक्तात, नसा नसात छाती फाडली तरी शरद पवार सोडून काही निघणार नाही. आणि माझ्यासारख्या आदिवासी समाजाचा माणूस हा विधानसभेचा उपाध्यक्ष झाला, ही फक्त पवार साहेबाची पुण्याई आहे. झिरवळ साहेब, तुमचं डायलिसिस कुणी केलं, कोणत्या डॉक्टरनी? तुमच्या अंगातलं रक्त कुणी बदललं? आता तुमच्या छातीचं ऑपरेशन कुणी केलं? आणि पवार साहेब सोडून तुमच्या रक्तात गद्दारी कशी आली, हा प्रश्न आम्हाला तुम्हाला विचारायचा आहे. झिरवळ साहेब, तुमची भूमिका ही सर्वसामान्य दिंडोरीच्या नागरिकाला सोडा, अहो तुमच्या मुलगा गोकुळ झिरवळला देखील पटली नाही, म्हणून त्यांनी देखील जयंत पाटील साहेबाच्या स्वागताचे फलक लावले. त्यामुळे तुमच्या मुलाला जिथं तुमची भूमिका पटत नाही, तिथं तुमची भूमिका सर्वसामान्य माणसाला काय पटणार आहे?